100% आमचा विरोधक म्हणून काम करू ही जनतेला विश्वास देतो. परंतु हा प्रश्न तुमच्या मतदारसंघातली एवढी केविलवाणी परिस्थिती, आज केसरकरांना मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांच्याकडे वजन राहिलं नाही का, हा प्रश्न आमचा आहे. आमच्या तऱ्हेने आम्ही प्रश्न वीज आंदोलन असेल सोडवायचा प्रयत्न करतोय. डासचं सुद्धा आमच्या शहर प्रमुख आणि शहर संघटकाने निवेदनसुद्धा दिलं होतं, परंतु तिथं सीओच नाही आहे. मग अशी पदं रिक्त ठेवून म्हणजे केसरकरांचं वजन आज माझ्या मते सरकारच्या दप्तरी किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दारात संपलेलं दिसतंय मला. त्यांच्या मतदारसंघात अधिकारीच नाही ही परिस्थिती म्हणजे काय म्हणतात ना, पूर्ण मोकाट सोडलेला आहे सगळ्यांना, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे केसरकरांचं आज खऱ्या अर्थानं माझ्या मते मुख्यमंत्रींच्या आणि उपमुख्यमंत्री म्हणजे सरकारच्या दारी त्यांचं वरचं वजन आहे ते पूर्ण हलकं झालेलं दिसतंय.